नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर आज एक मिनी व्लॉग शूट करून तुमच्यासाठी शेअर करावा म्हटलं. मी गावी गेली होती, तर हे आहे सीताफळाचं झाड. घराच्या पाठीमागे खूप छान हिरवीगार असे भाज्या वगैरे आईने लावलेल्या आहेत. त्या थोड्याफार मी तुम्हाला इथे दाखवते. ह्याचा मोठा व्हिडिओ माझ्या चॅनलवर येईल, तो तुम्ही प्लीज बघा. भाज्या वगैरे लावलेल्या आहेत. मी इकडून कुंडीमध्ये जे लिचीचं झाड लावलं होतं ग्रेशूने, ते सुद्धा तिकडे घेऊन जाऊन तिथे छान असं लावलं, म्हणजे तिथे ग्रोथ छान होईल त्याची. झेंडूची झाडं असतील, टोमॅटोची, बटाट्याची, सगळ्या प्रकारच्या भाज्या, झाडं सगळं लावलेलं आहे आईने. लाल भाजीसुद्धा लावलेली आहे. तर खूप भारी वाटते हे असं ग्रीनरी बघून. ह्याच्या अगोदर ह्या गोष्टींची कधी एवढी किंमत नव्हती. तिथे होतं राहायला तेव्हा एवढं काही वाटत नव्हतं ह्या गोष्टींचं, पण आत्ता ह्या गोष्टींचं महत्त्व कळतंय. जेव्हा इथे हे सगळं करायला मिळत नाही गार्डनिंग वगैरे, तर ह्या गोष्टी आता खूप जाणवत आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्याचा मोठा व्लॉग माझ्या चॅनलवर येईल, तो सुद्धा पहा. सो छान वाटतं एकंदरीतच, खूप छान वाटलं आणि ऊन भरपूर होतं आज गावी. Thanks for watching.